जी स्वार्थ बघत होते सत्तेच्या स्वार्थापोटी काही मंडळी माझ्याजवळ आली होती ती मंडळी आज बाजूला गेलेल्या आहेत परंतु ठीक आहे राजकारणामध्ये अनेकदा जसं आपण साखरेचा दबा ठेवतो हो मुंगळे येतातच तसे मुंगळे काढायला लागतात ज्यावेळी चा करायचा असतो आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे मुंगळे सगळे बाजूला सारायचं काम आपण करावं ही माझी कळकळीची विनंती या ठिकाणी असते काय तोंडानं तुमच्या समोर येणार तो ना ना दोन हजार ला ऋतुराज पाटलांसाठी मत मागायचा प्रयत्न केला मागितली का नाही मला माहित नाही म्हणजे जबाबदारी घेतली ती माणसं जी माणसं ऋतुराज पाटलांच्या गाडीत फिरत होती आज ती माणसं उलट्या बाजूला या ठिकाणी जातात त्याचा विचार तुम्ही या ठिकाणी करणं गरजेचं आहे जी ऋतुराज पाटलाला फसवू शकतात ती तुम्हाला बसवायला मागे पुढं बघणार नाही हे जनतेने या ठिकाणी लक्षात ठेवा आता माफ लक्ष्मी दर्शन प्रचंड प्रमाणात होणार आहे उद्या आता जेवणा प्रचंड होणार आहे आजची ही सभा झाली की रात्री फोन यायला चालू होणार आहे रात्री तुमच्या दारावर खटखटला चालू होणार आहे काय करू म्हणून विचारायला सुरुवात या ठिकाणी होणार आहे परंतु आपण पा, आपण पण प्रामाणिक राहिलं पाहिजे गद्दारांना गद्दारांची जागा दाखवायचं का उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला करावं लागेल ज्यांनी फसवलेलं आहे त्यांना उद्या त्यांची जागा दाखवायचं काम आपल्याला करावं लागेल काही मंडळी या वार्ड्यामध्ये पैशाचा महापौर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतील आता पालकमंत्री त्यांच्याबरोबर आहेत आरोग्य खाते त्यांच्यावर आहे आता त्याच्यावर मी नंतर बोलणार आहे निवडणूक आल्यावर अजून वेळ आहे माझी बॅटिंग अजून सुरू व्हायची आहे हलगी आता कुठे तापाय लागलेल्या जशी निवडणूक लागेल तशी हलगी वाजणार आहे त्यावेळी निश्चितपणे हे सगळ्यांचा समाचार उद्याच्या भविष्यकाळात आपण निश्चितपणे घेऊया की कशा पद्धतीनं भ्रष्टाचाराचा पैसा आरोग्य खात्यातल्या भ्रष्टाचाराचा पैसा या वॉर्डामध्ये या लागलेला आहे याचा सगळी कागद मी तुम्हाला उद्याच्या भविष्यकाळात देणार आणि म्हणून आपण जातीवंत आहोत आपण या ठिकाणी निष्ठावंत आहोत हे या वार्डानं उद्याच्या भविष्यकाळात दाखवायचं काम करायचं आहे पाच नगरसेवक निवडून जाणार आहेत तुमच्या वॉर्डातून तु। उद्याच्या भविष्यकाळ जे पाच आम्ही निर्णय घेऊ सगळ्यांना विश्वासात घेऊन मी निर्णय घेणार आहे मी, मी एकटा निर्णय घेणार नाही इथल्या लोकांना विचारून इथल्या लोकांशी चर्चा करून पाच उमेदवार आम्ही निश्चितपणे चांगले देऊ परंतु माझ्या भगिनींना मी, मी तुम्हाला ग्वाही देतो जी पाच माणसं मी देईन त्यांची गॅरंटी बंटी पाटील घेईन काम नाही केलं तर माझ्या घरला या काम नाही केलं तर माझ्या घरला या मी त्यांचा काम धरायला समर्थ या ठिकाणी असणार आहे परंतु उलट्या बाजूच्या लोकांचे कान तुम्ही धरू शकणार नाही कारण की पाच पाच हजार रुपये उद्याच्या भविष्यकात मतासाठी घरात येण्याची शक्यता नाकारता येत नाही पाच आणि दहा हजार रुपये उद्या मतासाठी घरात येण्याची शक्यता नाकारता येत नाही अशी माणसं पुढच्या बाजूला आहेत उद्या विकास कामासाठी तुमच्याकडे गेला तर तुम्हाला हिशोब सांगितला जाईल तुला पाच हजार दिले तू आमच्याकडे कामासाठी येऊ नकोस तुम्हाला या ठिकाणी पैसे देणारा माणूस पाहिजे का काम करणारा माणूस पाहिजे